श्रीरामपूर पोलिसांची धडक कारवाई, नियमांचे पालन करा, सुरक्षित रहा. श्रीरामपूर शहरवासियांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी आहे. शहरातील मेन रोडवर वाहतूक कोंडी आणि अपघातांना कारणीभूत ठरणाऱ्या अतिक्रमणांवर श्रीरामपूर पोलिसांनी सकारात्मक आणि कठोर कारवाई सुरू केली आहे. व्यापाऱ्यांचे प्रबोधन. पोलिसांनी मेन रोडवरील व्यापाऱ्यांशी संवाद साधून त्यांना आपली दुकाने नियमांचे पालन करून आणि आखलेल्या मर्यादेतच लावण्याचे आवाहन केले आहे. अतिक्रमण हटवण्याचे आदेश. दुकानांचे सामान रस्त्यावर पसरवून होणारे अतिक्रमण त्वरित मागे घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत, जेणेकरून पादचाऱ्यांना आणि वाहतुकीला अडथळा होणार नाही. वाहनधारकांवर कारवाईचा बडगा. रस्त्यावर अस्ताव्यस्तपणे उभ्या असलेल्या आणि वाहतुकीला अडथळा करणाऱ्या गाड्यांवर पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. पोलिसांचे स्पष्ट आवाहन: नियमात रहा, अतिक्रमण करू नका. नियम पाळल्यास आपली आणि इतरांचीही जीवाची हानी होणार नाही. श्रीरामपूर पोलिसांचे कौतुकास्पद पाऊल. नागरिकांची सुरक्षितता. रस्त्यांवरील अतिक्रमणे आणि बेशिस्त पार्किंगमुळे होणारे अपघात आणि वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी पोलिसांनी उचललेले हे पाऊल अत्यंत महत्त्वाचे आहे. सुव्यवस्थेकडे वाटचाल. या कारवाईमुळे शहरातील वाहतूक व्यवस्था सुधारण्यास मदत होईल आणि मेन रोड अधिक सुरक्षित व मोकळा होईल. प्रशासनाचा धाक. नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचा पोलिसांचा पवित्रा उत्तम प्रशासनाचे लक्षण आहे. श्रीरामपूर पोलिसांनी घेतलेला हा योग्य निर्णय आणि केलेली तत्पर कारवाई शहरवासियांच्या सोयीसाठी आणि सुरक्षिततेसाठी अत्यंत अभिनंदनीय आहे. प्रत्येक नागरिकाने पोलिसांनी दिलेल्या सूचनांचे पालन करून या चांगल्या कामाला सहकार्य करणे आवश्यक आहे.